मला सांगितलं का त्यांनी बाईक दिलेला बाईक आहे ना मग कधी प्रवेश माझ्या फायदा होईल प्रवेश कधी त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर ते सांगतो पर ते माझ्या हातामध्ये काहीच नाही किंवा माणूस आहे त्यामुळे ते होईल आपण स्वागत व्हायचं कोणाला देवेंद्र फडणवीस आणि आपल्याला घेऊन आता विचारतील तेव्हा बघू ना आम्हाला आता सध्या सगळे आमचे नेते राष्ट्रीय नेते सगळ्या निवडणुकीच्या गर्दीमध्ये देवेंद्रजी निवडणुकीच्या किती आपण नीट टू नीट गर्दी मध्ये आहेत त्यामुळे हा विषय नक्की झालेला नाही विचारतील तेव्हा आम्ही चर्चा बहुत छगन भुजबळांनी म्हटलेलं हे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदार संघाची ऑफर दिली होती मला नाशिक मध्ये उमेदवारी मिळाली असते नाही मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहिती आहे जी काय बोलले काय म्हणाले हे माझे तर अजून काही कानावर नाही आता ते त्यांना बोलले असेल तर हा त्यांचा प्रश्न ओके ओके